हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आम्ही आलेलो आहे पवनार इथे फिरायला. संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. मी, हर्षू, सोबतच आमचा हॅपीसुद्धा आलेला आहे आणि ह्या आहे माझ्या ननदबाई मोठ्या अंताताई, त्या आलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही फिरायला घेऊन आलेलो आहे. गाडी पार्क करायला वेळ लागला, त्यामुळे आम्ही समोर निघून आलो आणि आता माझे मिस्टर जयंत आणि माझा भाचा हे सर्व येत आहे, तोपर्यंत आम्ही समोर गेलेलो आहे. हे बघू शकता, हे आहे विनोबा भावे यांचे पवनार स्मृतिस्थळ. पवनार येथे गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटते, कसा वेळ निघून जातो ते कळतच नाही. उन्हाळा असल्यामुळे नदीचे पाणी कमी झाले होते, पण पाणी अजूनही नदीला भरपूर आहे. सोबतच खूप सारे लोकंसुद्धा येथे येतात. स्पेशली संडेला खूप गर्दी राहते. इथे माझे मिस्टर हॅपीला फिरवत आहे, तो सुद्धा आमच्यासोबत आलेला आहे. तो 10 वेळा पाण्यामध्ये जातो आणि वरती येतो. त्यालासुद्धा खूप मज्जा येत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करून घ्या. आम्ही सर्वांनी खूप सारे फोटो काढले. नेचर तर खूप सुंदर होते आणि फोटोसुद्धा खूप छान येत होते. फोटो काढणे, गप्पा गोष्टी करण्यामध्ये कसा वेळ निघून गेला काही कळालेच नाही. आम्ही येथे 2 तास थांबलेलो, छान फोटो काढले, गप्पा केल्या, सोबतच रील्ससुद्धा बनवल्या. इथे हॅपीसुद्धा मस्त एन्जॉय करत होता. अशा प्रकारे आज आम्ही मस्त पवनार येथे खूप छान वेळ घालवला. बघता बघता संध्याकाळ झाली. 2 तास कसे निघून गेले काही कळाले नाही. येथे आल्यानंतर खूप खूप प्रसन्न वाटते. घरी जायची इच्छाच होत नाही, पण काय करणार, घरी तर जावेच लागेल. सो आम्ही पुन्हा घराकडे निघालो. अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही पवनार येथे एन्जॉय केला. बाय.